बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम वेगात सुरू असले तरी त्याचा फटका आता पालघरमधील जलसार येथील स्थानिक नागरिकांना बसू लागला आहे. येथील टनलच्या कामादरम्यान सुरू असलेल्या ब्लास्टिंगमुळे अनेक घरांच्या भिंतींना तडे गेल्याची गंभीर तक्रार समोर आली आहे. त्यामुळे नागरिकांना धोकादायक परिस्थितीत जीव मुठीत घेऊन राहावे लागत आहे. जलसार परिसरात बोर ब्लास्टिंग जोरदार स्फोटकामुळे घरांच्या भिंती दुभंगत आहेत असा आरोप स्थानिकांनी केला आहे. विशेष म्हणजे ही क्रिया नियंत्रित न केल्यास आणखी मोठा अनर्थ घडू शकतो असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. जलसार परिसरात बोर ब्लास्टिंगच्या जोरदार स्फोटांमुळे घरांच्या भिंती दुभंगत आहेत असा आरोप स्थानिकांनी केला आहे. विशेष म्हणजे ही क्रिया नियंत्रित न केल्यास आणखी मोठा अनर्थ घडू शकतो असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. टनलचं काम करताना कंट्रोल ब्लास्टिंग वापरावं, जनतेचा जीव धोक्यात घालू नये अशी स्थानिकांनी मागणी केली आहे.
माझं नाव विंकुश सुरेश म्हात्रे, जलसार ग्रामपंचायत उपसरपंच.
नेमका इकडे काय प्रॉब्लेम आहे, काय इथे?
सर, इथे जेव्हा बुलेट ट्रेन प्रोजेक्ट जेव्हा चालू झाला, त्या चालू होण्यामध्ये इथे एक टनल आहे. ते टनल आमच्या जलसार ग्रामपंचायतच्या हद्दीत आहे. ती एक एक ते दीड किलोमीटर टनल आहे आणि जेव्हापासून ब्लास्टिंग चालू झाली तेव्हा हे प्रॉब्लेम चालू झाले. प्रॉब्लेम चालू झाल्यानंतर पहिलं पहिलं समजलं नाही, पण नंतर सर्व जे गा गावकऱ्यातले आमचे जे लोकं आहेत पीडित, त्यांना माहिती झालं की ब्लास्टिंगमुळे आमची घरांची नुकसान होते, पत्रे हादरतात हादरतात, खिडक्या हलतात आणि क्रॅक वगैरे चाल चालू झाले ते व्हायला.